नाही. घरी असताना चक्कर आली. किती वर्ष झाले स्ट्रोक बसून? 5. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी अशीच एका नवीन आणि खूप खास व्यक्तीची ओळख करून देणार आहे. त्यांचं नाव आहे श्यामकुमार सोनवणे आणि अवघ्या फक्त 35 वर्षाचे आहे. म्हणजे 35 तर मी यंगच म्हणेल, कारण त्यांना साधारणतः 30व्या वर्षी स्ट्रोक बसला आणि घरात असतानाच त्यांना अचानक चक्कर आली आणि ते पडले. पडल्यानंतर त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलं आणि केल्यानंतर मग त्यांना कळलं की स्ट्रोक बसला आहे, इंटरनली बरंचसं ब्लीड वगैरे झाले, त्यामुळे त्यांची क्रेनियोटॉमी करण्यात आली. आणि क्रेनियोटॉमी म्हणजेच मेंदूचा एक पार्ट काढतात आणि साधारणतः 5 ते 6 महिन्यानंतर तो पार्ट तिथे परत बसवला जातो, त्याला क्रेनियोटॉमी असं म्हणतात. तर त्यांची ती सर्जरी झाली आणि ते साधारणतः 2 वर्ष पूर्ण बेडवरती पडून होते त्या अवस्थेमध्ये. म्हणजे जेव्हा मेंदूचं ऑपरेशन, बेडरिडन अवस्था असताना त्यांना सगळं जागेवरती शिशु पूर्ण आईने आणि बहिणीने खूप चांगली सेवा केली. आणि त्या स्टेजमध्येच म्हणजे मॅरिड आहेत ते, त्यांना 2 मुली आणि एक मुलगा आहे. छान सोन्याचा संसार होता, पण सडनली त्याला नजर लागली असं म्हणावं लागेल आणि ते सगळं विस्कळीत झालं जेव्हा त्यांना स्ट्रोक बसला तेव्हा. आणि साहजिकच आहे, जेव्हा अशी अवस्था झाल्यावर आपल्यासोबत आपलं हक्काचं कोणीतरी असावं, तर अशा वेळेस म्हणजे त्यांच्या ज्या वाईफ होत्या त्या त्यांना अशा अवस्थेत सोडून गेल्या. आणि जबाबदारी म्हणजे दोन मुलं आहे ना त्यांच्याकडे, त्यांच्याकडे 2 मुलं आहे आणि तुमच्याकडे एक तुमच्याकडे 2 मुलं आणि मिसेसकडे एक. तर तेव्हा त्या जरा वेगळं राहायला लागल्या, कारण म्हणजे आपण असं पाहिलं की अशा अवस्थेत आपण असं पाहिलं की अशा अवस्थेत आपल्या नवऱ्याला आपली बायको जपत असती, किंवा काहींना नाही पॉसिबल होत अशी अवस्थेमध्ये नवऱ्याला मदत करणं, सपोर्ट करणं, म्हणजे दोन्हीकडच्या बाजू असतात. त्यामुळे बऱ्याच वेळा समजा तिच्यावर जर बायकोवर जेव्हा वेळ येते तेव्हा काही नवरे आपल्या बायकांना अशा अवस्थेत सोडून निघून जातात, किंवा म्हणजे कुठे ना कुठे ह्या गोष्टी घडतात आणि याच्यामध्ये आपल्यालाही कळत नाही की दोष कोणाला द्यायचा. पण ठीक आहे, त्याही त्यांची जबाबदारी घेत आहेत आणि हे LICमध्ये चांगल्या पोस्टवरती कामाला होते, तर आत्ता त्यांना ह्या अवस्थेमुळे चालता येत, म्हणजे आत्ता 2 वर्ष ते बेडरिडनच होते स्ट्रोक बसल्यानंतर, आणि गेले 5 वर्ष ही व्यक्ती अशाच अवस्थेत आहे. पण 2 वर्षामध्ये ते उभं राहायला लागले, चालायला लागले आणि त्यानंतर पूर्णपणे रिकवर झाल्यानंतर फक्त त्यांचं आता ते नॉर्मल चालू शकतायत, फक्त उजव्या हातामध्ये थोडंसं त्या हाताने एक्सरसाइज कंटिन्यू करत राहा, वेळ घालायचंच नाही. आपल्याला बसलोय निवांत तर एक्सरसाइज करत राहायच्या.
हां.
काय दाखवत होते?
अरे.
त्या हाताने लिहिता येत नसेल ना एवढं?
हं.
नाही लिहिता येत. सांगा म्हणजे मला कळेल, बोला ना. सुषमा बंद कर का थोड्या. शशिकांत दादांचा हा फोन आहे आणि मला त्यांनी जस्ट बोलता बोलता, म्हणजे मी त्यांच्याबद्दल तुम्हाला जी माहिती सांगते ना, तर बोलता बोलता त्यांनी मला हा व्हिडिओ दाखवला. तर तुम्ही या व्हिडिओ म्हणजे एक फोटोशूट केलेला आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवले त्यांनी मोबाईलमध्ये. तर तुम्हाला काय दिसतंय का या मोबाईलमध्ये की एक लिफ्ट आहे आणि लिफ्टमध्ये एक कपल उभे आहेत. तर याच्यातनं म्हणजे त्यांना स्पीच करता येत नाही किंवा आता लेफ्ट हँडने एवढं लिहिता पण येत नाही, पण आणि ते बोलताना मेसेजद्वारे किंवा एखादा टाईप करून वगैरे एखादं व्हिडिओ दाखवतात तेव्हा आपल्याला कळतं. आणि आम्ही प्रयत्न सगळेजण करत आहोत. आता हे इथेच गेले 1.5-2 महिने झाले शांतीबनमध्ये आहे, ट्रीटमेंट घेत आहे. आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत, ट्रीटमेंट घेण्यासाठीच ते इथे आले आहेत. काय म्हणत होते? मोबाईल ऑपरेट करतात, फेसबुक ऑपरेट करतात <laughs> आणि ते माझे नेहमी व्हिडिओ बघत असतात. त्यांनी मला आत्ता दाखवलं, मी म्हटलं तुमचाही व्हिडिओ करायचा का? हो म्हणाले लगेच. आणि काय बोलायचं होतं?
हां.
ह्या राईट साईडच्या हातामध्ये थोडा स्टिफनेस आहे आणि वस्तू उचलली जात नाही आहे. बाकी चालणं वगैरे सगळं नॉर्मल आहे ना?
हं.
तर हा आपण आधी असं म्हणायचो की चला वय झालंय, म्हातारा माणूस आहे, पण आता असं नाही राहिलेलं. आता आपण 30 म्हणू शकत नाही, 35 म्हणू शकत नाही. कोणालाही कधीही स्ट्रोक बसू शकतो, कोणाला कार्डियाक अरेस्ट बसू शकतो. पण ह्यांचं लाईफ खूप चांगलं आहे, कारण एवढ्या मोठ्या आजारातनं ते परत बाहेर आले, पुन्हा आपल्या पायावर उभे राहिले. तुम्ही पार्ट टाईम जॉब करू शकता, करू शकता की नाही? म्हणजे ठीक आहे, बोलता येत नाही, पण एका हाताने रायटिंग करून जर तुम्हाला कोणाला काही संदेश द्यायचा आहे तर तसं करू शकता. किंवा आजकाल टॅब मिळतो, टॅबला ते एक स्टिक असते, मग त्या टॅबवर तुम्ही लिहून त्यांना सांगू शकता. किंवा आता सिक्युरिटीची ड्युटी करायची म्हटलं तरी स्ट्रॉंग पाहिजे, तर तुम्ही असं काहीतरी वेगळं पार्ट टाईम करू शकता असं मला वाटतंय. म्हणजे आत्ता चालता येत आहे.
शांतीबन पॅरालिसिसमध्ये ट्रीटमेंट घेत आहे. बरेच उपचार केले, बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंटसुद्धा घेतली, पण आत्ता बऱ्यापैकी चालायला लागलेत. आता चालत आहेत, बाथरूमला स्वतःचं स्वतः जात आहे. ही पण खूप मोठी गोष्ट आहे की स्वतःचं स्वतः जात आहेत. नाहीतर आत्ता ह्या काही सेंटरमध्ये पेशंट आहेत तर पूर्ण बेडरिडन आहेत, झोपून आहे, सगळं जागेवर आहे. ती अवस्था बघणं म्हणजे मला वाईट वाटतं आणि अशी अवस्था नको वाटते बघायला, कारण कालांतराने सगळं जागेवर, प्रत्येकाला इच्छा असते की आपण कधी उभं राहू, कधी चालू, पण ते शेवटी प्रत्येकाच्या एजनुसार आणि त्यांचं जर पॅरालिसिस फार जुना असेल तर त्याच्यामध्ये खूप सारी इम्प्रूव्हमेंट नाही होत. आत्ता एक 5 वर्ष हे ऑलरेडी स्ट्रोक, म्हणजे स्ट्रोक बसल्यानंतर 2 वर्षात चालायला लागले आणि आत्ता 3 वर्ष झाले बरेच ठिकाणी ट्रीटमेंट घेत आहेत की एक त्यांना आशा आहे कधीतरी मला बोलता येईल, पण त्यांची आशा ही पूर्ण लवकरात लवकर त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ दे. आणि खरोखर इथे शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये ट्रीटमेंट घ्यायला आले तर त्यांचा फक्त स्पीच प्रॉब्लेम आहे की त्यांना बोलता येत नाही आहे. मोबाईल ऑपरेट करतात, मोबाईलवरनं मॅसेज टाईप करतात, आपल्याला सांगू शकतात, पण फक्त बोलता येत नाही. तर त्या ट्रीटमेंटसाठी आलेत आणि ह्या अवस्थेमध्ये आपली वाचा जाणं फार कठीण काळ असतो आणि परमेश्वराच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने त्यांचा आवाज पुन्हा एकदा फुटू दे आणि पुन्हा एकदा त्यांचं आयुष्य फुलू दे, अशी मी तर स्वामींकडे नक्कीच इच्छा व्यक्त करते. तुम्ही पण करा दादांसाठी. आणि ते खूप डिस्टर्ब आहेत, टेन्शनमध्ये आहे. साहजिकच आहे की एक सुरळीत चाललेला संसार आपल्या एक छोट्याशा आजारामुळे विस्कळीत झाला आणि ताटातूट झाली सगळ्यांची. अशा अवस्थेमध्ये मिसेस सोबत नाही राहते, आई आणि बहीण खूप चांगली सेवा करतात त्यांची आणि प्रेमाने जपतायत. आणि पुन्हा त्यांच्या मिसेस त्यांच्याकडे येऊ देत, भेटू देत आणि पुन्हा त्यांचा संसार नव्याने फुलू दे, अशी मी तर स्वामी. मला त्यांचं एक कौतुक आहे की अशा अवस्थेत सुद्धा त्यांना काम करण्याची इच्छा आहे. कारण आत्ता बोलता बोलता म्हणाले की मला असा एखादा जॉब मी करू शकतो की जो लिफ्टमध्ये बसून, म्हणजे आपण लिफ्ट ऑपरेटर म्हणतो ना की कोणत्या फ्लोअरला जायचं, बटन क्लिक करायचं, बरोबर ना, की आता फर्स्ट फ्लोअरला जायचं, बटन क्लिक केलं, गेले. त्याच्यामध्ये जॉबला एवढं स्ट्रगल नसतं, म्हणजे चेअरमध्ये बसून किंवा स्टूलवरती बसून तो जॉब असतो आणि तो ते करू शकतात, तेवढे त्यांची कॅपॅसिटी आहे. तर नक्कीच तुमच्या निदर्शनास असा एखादा छोटासा जॉब असेल तर तुम्ही दादांसाठी नक्की प्रयत्न करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये एखादा मेसेज द्या की जेणेकरून मी दादांपर्यंत पोहोचवू शकेल. तेही माझे व्हिडिओ बघत असतात आणि तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच त्यांना खूप प्रेम करा, त्यांना मदत करा. आता माझ्याकडे असा कोणताच जॉब नाही आहे की मी त्यांना लिफ्टमध्ये एखादं बटन क्लिक करून कोण जातं येतं आहे. दुसरं कोणतंच असं नाही आहे की मी त्यांना आहे तोपर्यंत सांभाळू शकते, तो विषयच नाही आहे. ट्रीटमेंटसाठी आले, ट्रीटमेंटसुद्धा देतो आहे, पण इथून गेल्यानंतर पुढचं फ्युचर हो ना, की इथून जेव्हा डिस्चार्ज होऊन जातील तर ते पुढचा प्लॅन करून ठेवतात की मी असा एखादा जॉब बघणार आहे की जेणेकरून आईवरती पण ओझं नको आणि जेणेकरून माझं कोणाला त्रास नको व्हायला, बरोबर ना? निदान त्यांच्याकडे जो मुलगीच आहे ना, जी मुलगी आहे ती सातवीला आहे, तर तिचा
हां.
सातवीला आहे, सातवीच बोलले मी, तर तिचं निदान एज्युकेशनला काही मदत करता येईल, हातभार लावता येईल असं त्यांना अपेक्षित आहे की माझ्याकडनं काही मदत होईल. तर असं काही पार्ट टाईम जॉब असेल तर तुम्ही नक्की श्रीकांत दादांना मदत करा. आणि एकदा तुम्ही पण तर सगळ्यांनी भरभरून त्यांना प्रेम करा.
हां.
आणि आपण अशा व्यक्तीला नक्कीच सगळेजण तुमच्या मदतीने, हा व्लॉग करण्याचं एकच कारण आहे की तुमच्याकडनं एक मदत होते. आणि आजकाल आपण बघतोय की सोशल मीडियावरती नको त्या गोष्टींना आपण लाईक करतो आणि बरीच मदत करतो, तर ज्याला खरोखर गरज आहे अशा व्यक्तींच्या पाठीशी उभं राहणं कधी चांगलं ना, कारण त्यांच्याकडनं जे मिळणारे ब्लेसिंग आहे ते खूप मोठे आहेत, माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण. तर आपण सगळेजण त्यांना भरभरून प्रेम करूयात आणि जेवढं शक्य होईल तेवढी नक्की मदत करा. त्यांना काय ते कोणती डिमांड करत नाही की मला पैसे द्या किंवा मला काय द्या, फक्त एक छोटासा जॉब असेल कुठे तर नक्की सांगा. आणि कमेंट्स बॉक्समध्ये एखादा ॲड्रेस या फोन नंबर पॉसिबल असेल तर नक्की द्या. त्याच पलीकडे मी तर सर्च करणार, कारण त्यांनी मला जस्ट आत्ता स्वतःहून मला म्हटले हो मला व्हिडिओ काढायला आवडेल, तर स्वतःहून मला ते पूर्ण स्क्रीनशॉट काढून दाखवलं लिफ्टचं चित्र वगैरे. तर कौतुक आहे त्यांचं की ह्या अवस्थेमध्ये सुद्धा ती व्यक्ती बसून नाही आहे, मला काहीतरी करायचं आहे ही इच्छा मनात असणं. आपण आजकाल बघतोय प्रत्येकाला दोन हात दिलेत, दोन पाय दिलेत, पण त्यांना काम नसतं करायचं, फक्त बसून खायचं असतं. पण तसं आयुष्य त्यांना जगायचं नाही आहे. आज परमेश्वरांनी ठीक आहे, म्हणजे काही ना काही शेवटी ते एक आपलं कर्म ते भोगावे लागतात. तर त्यांच्या वाटेला जे आले ते भोगतायत आणि त्यातनंही ते उभारी घेऊन आज उभे राहिलेत, चालतायत, बाथरूमपर्यंत जातायत. फक्त एवढंच आहे की त्यांना राईट हँड काम करत नाही आहे आणि बोलता येत नाही, दोनच गोष्टी आहेत, हो ना. ते झालं की त्यांचं आयुष्य सफल झालं आणि तेही होईल लवकरच. आणि आता आमच्या इथे 2 महिने झाले ट्रीटमेंट घेत आहेत, आता काही दिवसात ते डिस्चार्ज घेऊन घरी जाणार आहे. तर नक्कीच त्यांना मदत करा आणि असंच तुम्ही प्रेम करा भरभरून. तर बाकी तेवढंच बोलू मी, बस झालं. तर धन्यवाद. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि दादांना नक्की तुमच्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे. धन्यवाद.